प्रिय मित्रांनो, आज शनिवार अकरा जानेवारी आणि आजच्या दिवशी आपण प्रकटीकरणाच्या आठवड्याचा हा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रकटीकरण परमेश्वराने त्या पवित्र ताराद्वारे केल्यानंतर प्रभू येशू ख्रिस्ताचे आपण विविध वैशिष्ट्ये म्हणजे परमेश्वराचे ईश्वरी गुण त्याच्यामध्ये कसे आहेत ते पाहत होतो. आता देखील आपण ह्या शेवटच्या दिवशी पाहणार आहोत की संत योहान बाप्तिस्ता हा देखील येशूच्या जीवनाचं प्रकटीकरण करताना आपण पाहतो. कारण आपण पाहतो की योहान हा ज्या वेळेला बाप्तिस्मा देत होता त्याच वेळेला येशू देखील बाप्तिस्मा देत होता आणि त्याचे शिष्य मात्र येशूकडे येतात, ते पाहतात आणि जाऊन योहानला सांगतात की तो देखील बाप्तिस्मा देत आहे. आणि म्हणून योहान त्याच्याविषयी सांगताना असं म्हणतो की मी स्वतः फक्त पाण्याने तुमचा बाप्तिस्मा करतो, परंतु तो पाण्याने आणि अग्नीने तुमचा बाप्तिस्मा करतो आणि पवित्र आत्म्या साह्याने तो तुम्हाला बाप्तिस्मा देतो. म्हणजे त्याचा बाप्तिस्मा हा खराखुरा बाप्तिस्मा आहे. आणि त्यामुळे प्रिय मित्रांनो, उद्या रविवारी आपण बाप्तिस्म्याचा सण साजरा करणार आहोत आणि त्यावेळेला हा बाप्तिस्मा काय आहे, कसा आहे हे आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत. परंतु हे योहानने येशूविषयी जे प्रकटीकरण केलेलं आहे त्यावरून आपल्याला दिसतं की योहान सांगतो आहे की मी त्याच्या पायतानाचा बंद सोडण्यास देखील तयार नाही. म्हणजे इतका महान प्रभू येशू ख्रिस्त आहे, म्हणजे त्याच्या ठाई दिव्य शक्ती आहे आणि त्या शक्तीच्या साह्याने तो अनेक चमत्कार करू शकतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताविषयी सांगताना तो म्हणतो की जो कोणी पाप करत नाही तो देवापासून आहे आणि येशूने कोणतंही पाप केलेलं नाही.
आणि तो खरा खुऱ्या अर्थाने परमेश्वरापासून आहे हे आपल्याला स्पष्ट दिसते. आपण सगळेजण ठाऊक आहोत की आपण देखील देवापासून आहोत, पण आपण आपलं हे मूळ विसरलेलो आहोत आणि त्यामुळे त्या मुळात जाऊन जेव्हा आपण परमेश्वराकडे परत त्याच्या त्या रहस्यामध्ये राहण्यासाठी जेव्हा आपण पवित्र बनू तेव्हा आपल्याला कळेल की, आणि जेव्हा आपण त्या परमेश्वराचं सामर्थ्य लक्षात घेता आपण त्याच्याप्रमाणे पवित्र राहावे हे ध्येय आपण ठरवू शकू तेव्हा आपलं अधिक कल्याण होऊ शकते. हो माझ्या प्रिय मित्रांनो, जो प्रभू येशू ख्रिस्त हा पित्यामध्ये राहतो आणि म्हणून त्याच्या ठाई सार्वकालिक जीवन आहे आणि तो अमर आहे. त्यामुळे माझ्या प्रिय मित्रांनो, जो पाप करत नाही तो अमर राहतो, तो मरू शकत नाही. म्हणजे आपण सगळेजण पापी आहेत, पापामुळे आपण मरतो आणि पापामुळे आपल्याला जीवनात सगळी संकट येतात हे आपण विसरून चालणार नाही. म्हणून आज माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताविषयी तो सांगता तो सांगत आहे की येशूची वाढ व्हावी आणि माझा ऱ्हास व्हावा, कारण तो येशू ख्रिस्ताला अधिक महत्त्व देतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्या जीवनात देखील आपण येशूला महत्त्व देणं हे किती आवश्यक आहे आणि त्यासाठी त्या येशू ख्रिस्तापासून काही महत्त्वाच्या गोष्टी आपण शिकल्या पाहिजेत. कारण जो मनुष्य प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गातून आलेला आहे आणि आपण स्वर्गाने दिल्याशिवाय आपल्याला ते मिळू शकत नाही, म्हणून आपण त्या ख्रिस्ताकडेच वळलं पाहिजे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला क्षमा करतो, ते स्वर्गातून आहे. क्षमा, दया ही स्वर्गीय जीवनमूल्य आहेत आणि ते आपण निस्वार्थपणे जगाला देत राहिलो तर आपण देखील खऱ्या अर्थाने स्वर्गीय बनतो आणि पवित्र बनतो, परमेश्वराची पुत्र आणि कन्या बनतो आणि ते आपण विसरू नये.